राम राम मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपला सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. तर मित्रांनो, नियमित 7 वाजून 7 मिनिटांना येणारे आपले व्हिडिओ आज थोडा उशिरा झाला मित्रांनो, कारण आहे ना काल व्हिडिओ बनायलाच वेळ नाही भेटली. पण मित्रांनो उशिरा का होईना पण मी आपल्यासमोर आलो, कारण मला सराव लागले रोजची आपल्या मित्रांसमोर यायचा, आपल्या मित्रांनी शुभ सकाळ का होईना पण द्यायची मित्रांनो. म्हणून आता उशिरा का होईना हा छोटासा व्हिडिओ मी बनवला मित्रांनो, तर त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांकडे माफी मागतो, कारण काही कामाची गडबड राहते मित्रांनो. तर चला आज छोटासा हा व्हिडिओ आता शेळ्यांच्या मागच बनवला मित्रांनो. काही म्हणजे काल थोड्याशा कामाच्या गडबडीत काही म्हणजे टाईम नाही भेटला मित्रांनो. तर चला हा छोटासा व्हिडिओ आजचा. तर मित्रांनो आता या एक मोठा वावर आहे इकडं, पडीतच आहे या वावर, मग इकडंच आपण शेळ्या आणल्या चरायला. आणि ह्या निलगिऱ्या दिसतात समोर, ह्या आपल्याच आहेत मित्रांनो, ह्या पुढंच दिसतात ना. आणि ह्या वावर ह्या दुसऱ्याचा वावर आहे इकडं, आपण या शेळ्या वावरामध्ये आणल्या चरायला. आणि आजचा वातावरण पहा मित्रांनो, एकदम ढगाळ वातावरण आहे आजचा, एकदम ढगाळ पहा पूर्ण. आता म्हणजे ऊनच नाही, एकदम असा जांभळ जांभळ पडलाय, सावलीच आहे एकदम, ऊन नाही मित्रांनो पडला. आणि हे पहा आता ह्या आमचा हे गावठी आंबे आहेत ना, ह्या गावठी आंबेले आता बार आला ह्या पहा, कारण काय आंबेले अजून बार नाही आला, पण ह्या आंबेली आताच बार आलाय. मग आता ते आंबे येतील. पण मित्रांनो ह्या असा वातावरण जर ढगाळ असला ना तर मग ह्या बार जळून जात आहे, याला काय आंबे नाही लागते. तर ह्या पहा ह्या अशा प्रकारे ह्या आंबेली आता मस्त गावठी आंबेली बार आलाय. पण इथून पुढे आपल्याला मी ह्या आंब्यांचा व्हिडिओ आंबे करवंदा आता हे सीजन पुढे येईलच 1-2 महिन्यानंतर, मग ते व्हिडिओ मी आपल्याला बनवणार आहे. एक मित्र आहे इकडं दीपक, तो आला आता जोडी. मग आता आपण त्याच्या शेळ्यात माझ्या शेळ्यात आमच्या शेळ्या एकत्र चरणार आहेत आता मित्रांनो. आणि ह्या वरचा वावर आहे इकडं पहा, ह्या तर रब्बी हंगामातले आमची पिकं राहतात इकडं आता हिवाळ्यामध्ये वाल, हरभरा, वाटाणा ह्या अशी पिकं राहतात. पण आता याच्यामध्ये वाल आहे. आता मित्रांनो मी मागच्याच वेळेला सांगितलं होतं आपल्या वालामध्ये दोन प्रकार राहतात ती, एक गोड वाल आणि एक कडू वाल. तर हा कडू वाल आहे मित्रांनो, हा हा कडू वाल विशेषतः आमच्या गावरान भागातच केला जातोय. याची डाळ आयुर्वेदिक राहते. तर तो कडवालाला शेंगा आलो ते कशा राहतात ना ते पण मी दाखवला ना. हा समोर जे वाटाणं, हरभरं, मसूर इकडं दिसतंय इकडे या साईडला पेरेले. तर चला आता सकाळच्या वातावरणामध्ये आपण आलोय आता शेळ्यांका इकडं एक मित्रही भेटलाय. आणि मित्रांनो हे पहा ह्या समोर जे दिसतंय ना ह्या एकदम गावरान आंब्या झाडे पक्का मोठं आहे मित्रांनो. गावठी ह्या आंब आपोआप उतरेल राहतात ती, हे काही लावेल बिल नाही राहती. या गावठी झाडे आणि आमच्या ह्या अशीच मोठ्या गावठी झाड आहेत आंब्याची. आणि काही मी आपल्याला वर दाखवलेत ना त्या उतरेल झाड म्हणजे लावेल राहत राहतात आंबे मित्रांनो, ह्या आपोआप उतरेल राहतात ती. मग याच्या कोया बिया आंबं खाऊन पडलं का मग साईडला झाडं उतरतात आणि मग ते अशीच रानामध्ये होत्या ती. हे गावठी आंबे आहेत मित्रांनो आमचं. आणि हे ह्या टायमाला येईल आता बाहेर येईल भरपूर. तर चला आता त्याला बार आलायच, म्हणजे मी दाखवलं एक साईडचा आणि एक साईडला बार नाही आला अजून मित्रांनो. पण या सतत त्या वातावरणामुळं मग ह्या असं आंबेले आंबं नाही लागते. तर चला आता एक मित्र भेटला ना, तिकडे जाऊ वर आपण. तर मित्रांनो ह्या पहा आता आपल्या शेळ्या इकडं मस्तपैकी या वावरामध्ये चरतात. ह्या पहा या पडीत वावर राहतात ना, याच्यामध्ये काय असा म्हणजे हिरवागार गावात फुटेल राहत आहे. मग आता आपल्या शेळ्या चरतात. आता आपल्या मित्रांनो आपल्याला आता 4-3 बोकड झाल्यात आपल्या शेळीला. आता आता एवढ्या जणल्या तिकडं मोठी शेळी आहे ना, ती जणली आपली ह्या ह्या एवढ्याही जणलेल्या आहेत मित्रांनो, बारीक बारीक बकऱ्या 4-5 आहे ती. तर मग आता ही आपली थोडीशी उत्पन्न चालू झाली. राणा शेळ्यांच्या मागं राखायची आपला फायदा होतो मित्रांनो. आणि त्या मित्रांच्या शेळ्यात ना त्या तिकडे गेल्या, ती तो गेलाच तिकडे मित्रांनो, त्या साईडला गेला, कारण शेळ्या एकमेकामध्ये राहते नाही मित्रांनो. तर चला आता आपण आहे ना इकडं चरत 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 शेळ्या आता पुढं जातील ना, आपण त्यांच्या पाठीमागं जाऊ. आणि ह्या रान पहा मित्रांनो आमचं आता एकदम आता निसर्गरम्य वातावरण आता कमी होत आलं मित्रांनो. हिरवागार काही वातावरण राहिलंच नाही, कारण मित्रांनो आता पूर्ण गवतही वाळून गेलं आहे, झाडांचाही पाला खरंच आला आहे, वातावरण सतत ढगाळ राहत आहे मित्रांनो. हे तर आपल्याला माहिती आहे, 8 दिवस असा 8 दिवस तसा, हे असं वातावरण राहत आहे. आमच्या रानाला ना मित्रांनो जास्त काही म्हणजे चरायला पाला फाटा नाही राहत. आता ह्या अशा बाबळीचा पाला, ह्या बाबळी खालून अशा मग ह्याच शेळ्या अशा म्हणजे वर पार पाय ठेवून खातात या पा. आणि ह्या आम्ही काय तोडते नाही ह्या झाडाचा. कसं आहे मित्रांनो, हे काटा पडतात एखाद्या शेतामध्ये, काटा नाही करायचं, मग ह्या तोडते नाही, मग शेळ्यांच्या जेवढा तोंडात येईल ना तेवढ्याच पद्धतीनं खातात. ह्या त्या मित्र शेळ्या आहेत या पा, तिच्या पण 5-6 शेळ्या आहेत ती. हे बा असा मस्त बाबळीचा पाला खात्यात शेळ्या, बाबळीचा पाला, बाबळीच्या शेंगा. आता बाबळीला शेंगा तर नाही लागल्या अजून, काही बाबळी लागल्या ती. तर ह्या असा म्हणजे वला म्हणून शेळ्या खात्या ती पाला, त्या काही तोडायची गरज नाही मित्रांनो. आणि तोडायचाही नाही आपल्याला, झाड कोणाच्याही शेतात तोडायचं नाही, काहीच नाही मित्रांनो. असा इनामदारीत आपल्या शेळ्या चारायच्या मित्रांनो. आणि या गावात तर फारच वाळून गेल्या ह्या पा. मग आता खायला हिरवागार काही नाही राहिला, किरकोळ असा फुटेल याडा नाही, असा बारीक बारीक तेवढाच शेळ्या खातात मग मित्रांनो. बारीक बारीक बकरा या त्या अशी राहते ती. या असा वातावरण मित्रांनो. आता आपल्याला फार पुढं निघत जायचं तिकडं. तर मित्रांनो तो बा तो मित्र भेटलाय दीपा, पण तो चालत तिकडं, तो आता म्हणजे तिकडे शेळ्या गेलात ना, तो चालत त्या साईडला शेळ्या वळायला, आणि मी आहे बाकीच्या शेळ्यांका इकडं. तर तो बा तो गेला शेळ्या वळायला तिकडं वर गेलात ना, मग तिकडे माल राहत आहे लोकांचा. मग मी बाकीच्या शेळ्या इकडे वळतोय. तर चला आता बाकीच्या शेळ्या आपल्या इकडे गेलात, आपण चालू इकडं मित्रांनो फिरत फिरत. आणि दोस्तानो समोर ज्या दिसतंय ना पुढं त्या येळूचा झाड आहे पा, त्या येळूच्या झाडाला ना असं एकदम अशी बोंडा आल्यात, म्हणजे मेळ, त्याला आमच्या भागामध्ये मेळ म्हणतात, अशी बोंडा आल्या ती. तर त्या बोंडा कशी राहतात त्या मी आपल्याला दाखवतो. आणि त्या बोंडा जर आले ना मित्रांनो, हा येळू आता मरून जाईल. हा पूर्ण म्हणजे त्याला किती वर्षांना जाते काय माहीत नाही मित्रांनो, पण तो आता मरून जाईल मित्रांनो. हा बा ह्या अशी बोंडा ह्या येळूच्या झाडाला आल्यात ह्या बा, म्हणजे याच्यामध्ये बी राहत आहे मित्रांनो, काही काट्यासारखं नाही काय बा, ह्या अशी बोंडा. तर मग आता पूर्ण त्याला पा अशी पूर्ण बोंडा आल्यात ह्या येळूला, आणि तो आता वाळत चालाय. चुकून त्याचा बेट आहे ना, बराच मोठा बेट आहे, पण त्या पूर्ण वाळत चालाय. आता याला ह्या अशी बोंडा आली का त्या वाळून जाईल मित्रांनो. ह्या पा पूर्ण पूर्ण बोंडा आल्या त्याला, त्याला काही फळबीळ काही येत नाही मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे. हे अशी बोंडा पूर्ण आल्या त्याला. आता पूर्ण ते पूर्ण असा या साईडना पूर्ण त्या साईडना अशी बोंडा आल्या त्या पहा. आता येळूला काही आमच्या मित्रांनी पहिले असली पहिल्यांदाच अशी बोंडा येईल, तर त्या बोंडा ना ज्या वेळेला येळूचा काही आयुष्य संपेल राहत असेल ना त्या टायमाला त्यात मग तेव्हा येळू मरून जातोय. हा हे पहा. आणि आपण इकडं उभे ना आता शेळ्यावरच्या साईडला आल्यात ना, मग आपण आलो इकडं. हे तुरीचा पीक आहे पहा, इकडे तुरे ही तूर मित्रांनो आमच्या गावात बघा तुरही केली जाते. काही हे पहा आता त्या तूर म्हणजे बऱ्याच घरा पीक आहे मित्रांनो, त्याला काही लाल फुलात काही अशी पिवळी राहते ती, ह्या अशी पिवळी फुलं राहतात मित्रांनो काही, आणि काही आहेत ना ह्या अशी लाल फुलं राहतात. ह्या पहा आता मस्तपैकी शेंगा बिंगा लागल्यात तिला, कीड जास्त राहते मित्रांनो या तुरीला, पण तिला फवारणी करायला लागते सारखी सततचं वातावरण. त्या शेळ्या आल्यात आपण आता शेळ्या तिकडं मालातून त्या साईडला काढून देऊ, माल आहे ना इथं. आणि मित्रांनो इकडं पूर्ण जंगल आहे पहा या साईडला, बोरीची सागाची अशी झाडं आहे ती. मग शेळ्या ह्या आता या जंगलामधून घुसल्यात खाली. आता या सागाची पानं पार वाळून गेलं त्या पहा, खाली पडल्या सागाची पानं पहा वाळून आणि ह्या अशी पिकून खाली पडल्या, तरी पण बाकीची पानं ह्या सागाली ह्या तीच. आणि ह्या अशी या बोरीची झाडा ह्या त्या राहतात मित्रांनो. या पहा बोरीचा पाला शेळ्याला खात्या ती. आता बाकी शेळ्याची इथं नाजावल्यात, बाकीच्या पुढच्या रानाला गेल्यात खाली. आणि ह्या असा ह्या रान आहे मित्रांनो इकडला. आणि याच्यातून ह्या गावात वाळेलच राहत आहे, याच्यातून फक्त पाला फाटा शेळ्या खात्या, जास्त काही खाते नाही मित्रांनो. आणि काही ठराविकच झाडांचा पाला खात्या शेळ्या. आता इकडे खाली ना एक झाड आहे, त्या झाडाला पका मोठा आग्या मोळ होता, त्या उठून गेला त्याचा पोळा केवढे ना त्या मी आपल्याला दाखवतो इकडे खाली आहे. चला त्या आग्या मोळ म्हणजे त्या मित्रांनो लय खतरनाक राहत आहे माहिती आहे का, त्या आपण कधीच काढते नाही, त्याच्या नादी नाही लागायचा, त्याचा चावला तर माणूस मरूसुद्धा शकता मित्रांनो. तर चला आता आपण जातो त्या आग्या मोळा केवढा मोळ आहे, चला दाखवतो मी आपल्याला. तर मित्रांनो तो पहा तो मित्र गेलाय तिकडे वर, त्या पार आग्या मोळाच्या पोळ्यापाशी गेलाय. आता म्हणजे तिच्यावर काही माशा बिशा काही नाही, त्या उठून जायले, फक्त रिकामा पोळे. तर तो पोळा केवढा ना तो आता तो पोळा खाली पाडणार आहे, मग तो मी दाखवतो आपल्याला. त्या मोळापाशी माशा नाही मित्रांनो, एकदम रिकामा पोळे, त्या उठून जायले. तर चला तो मित्र पार वर गेलाय, तो पहा आता झाडो शेंडेवर तिकडं, त्या पोळा केवढा मी दाखवतो आपल्याला. तो पहा आता पोळा थोड्या वेळात पडेल खाली, मी तो दाखवतो आपल्याला मित्रांनो केवढा पोळा आहे. तो पहा पडला खाली मित्रांनो, पहा इतका मोठा पोळा आहे ना, तर लय मोठा पोळा आहे मित्रांनो. हा पहा आग्या मोळाचा पोळा इकडे खाली पडलाय. आता याला मोद आहे ना मित्रांनो, लय मोद राहते, जवळजवळ आहे ना हांडाभर सुद्धा मोद राहते, हांड्याच्या वर जास्त राहते. हे पहा हा पोळा, आणि हा मोळा पूर्ण उठून गेलता याच्यात, त्या माशा बिशा पूर्ण उडून जायला ती, याच्यात काहीच नाही मित्रांनो. आता फक्त रिकामा पोळा होता, मग तो मी आपल्याला दाखवायसाठी ह्या पहा अशा इकडे एवढले मोठले आग्या मोळा राहतात. कधी कधी ते आग्या मोळा बिल्डिंगीला इमारतीला सुद्धा राहतात मित्रांनो, मोठमोठ्या नाही का, चांगल्या अशा मोठमोठं कडं कपारी गेली राहतात ती. तर चला ह्या असा आग्या मोळाचा पोळा मी जवळून दाखवला आपल्याला. पहा मोठमोठं याच्यात माश्या राहतात या होलांमध्ये, पण त्या पूर्ण पिला उडून गेल्या जातात, त्याला पूर्ण मुंग्या लागल्या. ह्या पहा या गोडवा राहतो ना, मग त्याच्यामुळं पूर्ण मुंग्या लागल्या त्याला. तर चला मित्रांनो, ह्या असा ह्या आग्या मोळाचा पोळा मी दाखवला. शेळ्या नाजवल्या तिकडं मस्तपैकी आता आपल्या. तर चला मित्रांनो, उशिरा का होईना पण हा छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला नेहमीप्रमाणे, फक्त थोडा उशीर झाला त्याबद्दल तर सगळे मी माफी मागितलीच. तर चला मित्रांनो, आता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहेत. पुन्हा भेटू उद्या सकाळी 7 वाजून 7 मिनिटांना एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो.